हे नेतृत्व, दुसऱ्या बाजूला हे नेतृत्व आणि मग आपण ठरवलं पाहिजे. आणि ठीक आहे, आता काही काही लोकांना वाटतं आता एक 5-6 वेळा साहेबांनी निवडून दिलेला आहे, त्याची जर हवा बघा, अशी हवा बघायला असा तर वाटलंच व्हायचं तुमचं. काही प्रयोग चुकून बी करू नका एकदम. म्हणजे तुम्हाला सांगतो, आणि अभ्यास तुम्ही करा, मी तुमचा अभ्यासात भर नंतर ज्ञानात घालतो येऊन, आणि आपण अभ्यास करून एका मताला येऊया. आज काय वास्तविक हा विषय नाही, तर बाळासाहेबांनी तो विषय काढला म्हणून मी त्या विषयाला चालना दिली. आणि म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब म्हटल्यानंतर माझ्या लक्षात आलं की एखादा माणूस किती गैरफायदा घेऊन त्याचा विश्वासघात करू शकतो. मी काय विश्वासघात केला नाही, मी साहेबांना सांगून आणलो, त्यांनी मला परवानगी, निदान त्यांच्या रक्षा विसर्जनाला यावं म्हणून आम्ही मुंबईत आलो आणि खाजगी विमान केलं. आणि खाजगी विमानतळ हे वेगळं आहे, ते 8 गेट नंबर 8 म्हणून आहे, कलिनाच्या बाजून जायला लागतं. तुम्ही सगळेजण जाता ते पुढनं, आणि हे खाजगी विमानाला जायला गेट वेगळा आहे. आम्ही चौघं बसलो होतो. तोपर्यंत दारात पवार साहेबाचा शिंपी म्हणून दिल्लीचा PS उभा होता. त्या मिसेसांची आत होती. आता म्हटलं जाऊन आत त्यांना भेटून यावं आहे ना, वहिनींना काय सांगावं. तो पण साहेब 2 मिनिटं आले आले तर मग आम्ही नमस्कार करतो, हा कुठं आला? तर मी म्हटलं ह्याला आलो आम्ही युरोप नाही कुठं स्वीडन तिकडं आला. हां हां, जनतेची परवानगी घेऊन जातात नाही का तू? <laughs> ते मी सांगितलं ना, जनतेची परवानगी घेऊन जाते. भावनेच्या भरावर जाऊच नका, भावना बिवना काही करू नका, फार वाटोळं होईल आपलं. तर एवढीच विनंती आहे.